लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सर्वसामान्य गरीब कुटुंबातील सहा वर्षाच्या चिमुकल्याला महिनाभरापूर्वी जेल रोड भागातील इंगळे नगरमध्ये एका पिसाळलेल्या कुत्र्यानं डोक्यावर चावा घेतलेला होता. त्याचे दात खोलवर लागल्यानं भरतरीनाथ हरी गजरे यास तात्काळ बिटको रुग्णालयात हलवण्यात आलेलं होतं. त्यावेळी उपचार घेतल्यानंतर तो बरा झाला. मात्र दोन दिवसापूर्वी पुन्हा तब्येत अचानक बिघडल्यानं आईवडिलांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात त्याला हलवलं. तेथे उपचार सुरू असताना बुधवारी मध्यरात्री दीड वाजच्या सुमारास डॉक्टरांनी भरतरीनाथला मयत घोषित केलं. जेल रोड इंगळेनगर येथील व्यापारी बँकेच्या शाखेजवळ चार जुलै रोजी सायबर कॅफेमध्ये भरतरीनाथला घेऊन त्याची आई काहीतरी शासकीय योजनेचा अर्ज भरण्यासाठी आलेली होती. यावेळी परिसरातील अन्य महिला देखील तिथे होत्या. सायबर कॅफेतून पुन्हा घराकडे येत असताना भरतरीनाथ याला बँकेजवळ एका पिसाळलेल्या भटक्या कुत्र्यानं डोक्यात करकचून चावा घेऊन जखमी केलेलं होतं. यावेळी आणखीन काही मुलांनाही तो कुत्रा चावलेला होता. त्यानंतर त्वरित त्याच्या आईवडिलांनी भरतीनाथला बिटको रुग्णालयात उपचारासाठी नेलेलं होतं. गेल्या महिनाभरात त्याला इंजेक्शन देखील देण्यात आले होते. मात्र दोन दिवसापूर्वी त्याला अचानकपणे ताप येऊन प्रकृती बिघडली. त्याला पुन्हा बिटको रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. तेथील डॉक्टरांना त्याला रेबीज आजाराची लक्षणं दिसल्याचा संशय आला. त्यामुळे जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेण्याचा सल्ला कुटुंबियांना देण्यात आला. त्यामुळे मुलाला सकाळी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. तिथे उपचार सुरू असताना मध्यरात्री दीड वाजच्या सुमारास त्याचा मृत्यू झालेला आहे. भरतरीनाथची आई सारिका लोकांच्या घरी मोलकरणीचे काम करते, तर वडील हरी गोजरे हे एका शाळेत वॉचमनची नोकरी करतात. त्यांचा एकुलता एक मुलगा मृत्युमुखी पडल्यानं कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला. भरतरीनाथ हा शिखरेवाडीतील एका शाळेत सिनियर के जीमध्ये होता. त्याची मोठी बहीण कोठारी कन्या शाळेत दहावीच्या वर्गात आहे. गजरे कुटुंबीय मूळ इगतपुरी तालुक्यातील मोरंबी या गावातील आहे. भरतरीनाथचा वाढदिवस गजरे कुटुंबियांनी शुक्रवारी मोठ्या आनंदानं साजरा केला. मुलाचा सहावा वाढदिवस असल्यानं कुटुंब आनंदात होते. मात्र त्यांचा हा आनंद जणू नियतीला मान्य नव्हता. अवघे पाच दिवस होत नाहीच तोच मुलाचा मृत्यू ओढावल्यानं संपूर्ण कुटुंबीय शोकसागरात बुडाले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.